पोलिसांचे पोलीस आले.
शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणात गेल्या आठ महिन्यापासून वेतन स्थगित असल्याने संतापलेल्या शिक्षकांचा उद्रेक पाहायला मिळाला. प्रशासनाने वारंवार धरणे, निवेदन आणि निदर्शनाकडे दुर्लक्ष केल्याने अखेर शिक्षकांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयावर जोरदार घेराव घालत तीव्र आंदोलन छेडले. शेकडो शिक्षकांनी कार्यालयाच्या आवारात एकत्र येत वेतन द्या, न्याय द्या अशा घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. वेतनाशिवाय कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाल्याची वेदना शिक्षकांनी व्यक्त केली. महत्त्वाचे म्हणजे कार्यालयातील अधिकारी हे कार्यालयातच असून बातचीत करण्याकरता देखील खाली आले नसल्याने शिक्षकांचा उद्रेक आणखी वाढण्याची शक्यता आहे.
मी गीतांजली कुर्जेकर, मी एक पीडित सहाय्यक शिक्षिका आहे आणि मागील नऊ महिन्यापासून आमचे पगार होत नाही सर, आणि आम्हाला शालार्थ I D प्रकरणामध्ये इथे आमचं वेतन बंद केलेलं आहे. आम्ही मागील नऊ महिन्यापासून कितीतरी निवेदनं दिले, शासनाला दिले, माननीय बावनकुळे सरांना दिले, संदीप जोशी सरांना दिले, जेथे पण आम्हाला जाता आलं तिथे आम्ही निवेदन दिले. शेवटी आम्ही उच्च न्यायालयामध्ये गेलो. माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला आदेश दिलेला आहे की चार हप्त्याच्या आतमध्ये पीडित शिक्षकांचे वेतन करा, पण ई ओ साहेब आणि डी डी ऑफिसमधले मॅडम आमचं वेतन करायला तयार नाही आहेत. आम्ही आज सकाळपासून पहिले ई ओ ऑफिसला गेलो, त्यांनी म्हटलं की मला वरिष्ठांचा आदेश येईल तेव्हा मी पगार करणार, पण वरिष्ठांकडे आले असता हे म्हणतात की माझ्या हद्दीत नाही, मी पुन्हा वरिष्ठांकडे आदेश करणार. मग असं वरिष्ठांकडे वरिष्ठांकडे आम्ही किती दिवस जायचं सर? आणि जेव्हापर्यंत आमचा आता पगार होणार नाही आम्ही इथून हटणार नाही. नाही मॅडम आहे सर, फक्त डी डी मॅडम इथे, आणि आम्ही सर्व जे पीडित शिक्षक आहोत इथे बाहेर आहेत, महिला शिक्षिका आणि शिक्षक पण.
रेवतकर, सहाय्यक शिक्षक. आज या ठिकाणी आम्ही याच्यासाठी आलेलो आहे की आम्हालाकडे आमच्याकडे माननीय उच्च न्यायालयाचा ऑर्डर आहे आणि त्या उच्च न्यायालयाच्या ऑर्डरनुसार आम्ही जे पिटी रिट पिटिशन टाकली होती त्याच्यानुसार ऑर्डर केलेले होते की बा या शिक्षकांना तुमची जे काही चौकशी असेल त्या चौकशीच्या आधारावर सगळ्यात पहिल्यांदा नऊ महिन्यापासून जे रखडलेलं वेतन होतं ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांना देण्यात यावं, मग त्यांच्याशी काय चौकशी करण्यात यावी ते करावी. कारण की हा सगळा घोळ हा शिक्षण विभागाने केलेला आहे, हा कोणताही घोळ एका शिक्षकाने केलेला नाही. आता शालार्थ आयडी साठी जर ते काही म्हणतात तर शालार्थ आयडी देण्याचं काम शिक्षक करत नाही, तो शिक्षण विभाग करतो. मग आम्ही ई ओ ऑफिसला गेलो, ईओचं म्हणणं आहे आम्हाला मध्ये बिलं मागवल्या गेले, आम्ही बिलं देण्यात आले, बिलं देण्यात आल्याच्या नंतर ती त्यानंतर जे वेतन पथक आहे यांनी बिल सबमिट केल्यानंतर त्यांनी शिक्षण उपसंचालक म्हणजे ईओ कडे त्यांनी पाठवण्यात आले. ईओ त्याच्यावर सही करायला तयार नाही आहे, कारण की मी प्रभारी आहे. अरे तुम्ही त्या ठिकाणी बसलेले आहात, तुमचा अधिकार आहे आमचं पेमेंट करायचा, आणि तुम्ही म्हणता की आम्हाला वरिष्ठांचं मार्गदर्शन पाहिजे. वरिष्ठांचं काय मार्गदर्शन पाहिजे? त्यानंतर आम्ही दादा भुसे माननीय शिक्षण आयुक्त, दादा भुसे मंत्री साहेब, माननीय शिक्षण आयुक्त, त्याच्यानंतर आम्ही शिक्षण उपसंचालक यांच्याकडे गेलो. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही तुमचा जो निधी आहे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तो पाठवलेला आहे, परंतु तो निधी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यावर जे तुमचे स्थानिक लेवलचे अधिकारी आहे त्यांनी लवकरात लवकर ती कारवाई करून ते करावा, आमचा याच्यामध्ये कुठलाही दोष नाही. पण आमचे जे स्थानिक लेवलचे अधिकारी आहे ते कुठल्याही प्रकारचं काही करण्यास तयार नाही आहे आणि आमचं वेतन परत परत रखडण्यात ठेवलेलं आहे.